छत्रपती sambhajinagarमधील क्रीडा विभागातील 22 कोटींच्या घोटाळ्याचं प्रकरण आणि त्या संदर्भातली एक अपडेट. पोलीस तपासातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. घोटाळ्याच्या पैशातून कंत्राटी कर्मचारी हर्ष क्षीरसागरनं फ्लॅटच्या इंटिरियरसाठी तब्बल 1 कोटी रुपयांचा खर्च केला होता. त्याआधी त्यानं flat, row house, farm house खरेदी केल्याचं समोर आलं होतं. मैत्रिणीच्या नावावर देखील त्यानं फ्लॅट घेतल्याची माहिती ही समोर येते. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. सचिन, खरं तर या प्रकरणामध्ये नवनवे खुलासे होत आहेत, धक्कादायक माहिती समोर येते. मैत्रिणीला काही कोटी रुपयांचा फ्लॅट गिफ्ट केला होता, एक महागडी कार घेतली होती, परदेश वाऱ्या सुरू होत्या, आता त्या फ्लॅटच्या इंटिरियरसाठी कोटी रुपये खर्च केलेत असं समजतंय.
नक्कीच विक्रांत, दिवसेंदिवस नवीन माहिती पोलीस तपासात समोर येत आहे. पोलिसांनी जे अटकेतील जे दोन आरोपी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली असता हा एक फ्लॅट आहे तो या ठिकाणचा आणि तो या फ्लॅटचं नाव समोर आलं आणि त्यामधलं इंटेरियर जर पाहिलं तर 1 कोटी रुपये त्याने या इंटेरियरवरती खर्च केलेला आहे. अप्रतिम पार्क म्हणून या ठिकाणी परिसर आहे, त्या बिल्डिंगमध्ये 7व्या मजल्यावरती हा फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटचा आपण पाहू शकतो अशा पद्धतीने इंटेरियरचं काम सुरू होतं आणि हे तब्बल आपण जर पाहिलं तर तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा अधिकचं फक्त इंटेरियरचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. यापूर्वी आपण पाहिलेत की BMW car, BMW सारख्या महागड्या कार त्याने नाही का घेतलेल्या होत्या. त्याचबरोबर त्याने हिरेजडीत चष्मा देखील आपल्या प्रेयसीसाठी बुक केला होता असा देखील समोर आलेला आहे. आणि हा जो फ्लॅट आपण पाहतोय की 6व्या मजल्यावरती हा फ्लॅट जो आहे आता समोर आलेला, पोलिसांनी तो फ्लॅट आता सील केलेला आहे. इथे इंटेरियरचं जे काम सुरू होतं ते काम आता इंटेरियरचं या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. खरं तर लोकांचे लुबाडलेले पैसे आणि त्यातून ही अशी उधळपट्टी सुरू होती. फ्लॅटच्या इंटिरियरसाठी कोटी रुपये खर्च केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासातून समोर येते. आणखी काय धक्कादायक खुलासे होतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे.